बेडरूम मध्ये जा. हे पळा बेडरूम मध्ये. नमस्कार नमस्कार सर्वांना. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नवरात्रीचा आज पाचवा दिवस आहे आणि कलर आहे हिरवा कलर आहे. स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. स्वागत आहे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या, छान छान कॉमेंट्स येऊ द्या. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. स्वागत आहे, स्वागतम स्वागतम सुस्वागतम, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्की सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. स्वागत आहे आणि काय चाललंय नक्कीच सांगा मित्रांनो. नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पुणेकर महाराष्ट्र मराठी जोडे आहे, नक्कीच व्हिडिओ जाऊन पहा. कॉमेडी व्हिडिओ असतात, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगत चला. कॉमेंट्स येऊ द्या, सीसी वाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्ह लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि काय चाललंय नक्कीच सांगा. बस.
म्हटलं.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती Ashwini Somoshi ब्लॉग्सवरती.
सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि शुभ सायंकाळ सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान छान आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा.
कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच या महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करत चला. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. 2 नंबर लाईक डन झालेला आहे. नक्कीच लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन पहा आणि कसे वाटतात व्हिडिओ तेही सांगत चला. स्वागत आहे सर्वांचं, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स कॉमेंट्स येऊ द्या. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी आई, आई उदय ग तुळजा माई माई माई, तुळजा भवानी अंबाबाई अंबाबाई. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि कॉमेंट्स येऊ द्या मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
कॉमेंट्स करायला लाईक करत चला. छान छान आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
स्वागत आहे सर्वांचं, स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आणि आपले स्वतःच्या आवाजातले छान छान असे व्हिडिओ असतात, पण कॉमेंट्स झाले बघा.
स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल, फक्त लाईव्ह बघू नका.